सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शहराकडे जाण्यास का सांगितले, आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. गावामध्ये जातीयता जास्त प्रमाणात असते. प्रत्येकाला त्यांच्या जातीवरून ओळखले जाते. हा चांभाराचा, हा कुणब्याचा, हा मांगाचा. साहजिकच जातीवर आधारित भेदभाव ही शहराच्या तुलनेत जास्त प्रमाणात होतो. जातीपातीवरून हिनवले जाते. पाणी भरण्यावरून, मंदिरात शिरण्यावरून भांडणे काढली जातात. विरोधात गेल्यास हाणामारी, वस्तीत हल्ला, शेतात जनावरे सोडणे, बायका मुलांची छेडछाड करणे, वाळीत टाकणे असे प्रकार होतात. अंगात काही गुण असतील किंवा काही कर्तबगारी जरी गाजवली तरी उंच जातीतील किंवा बाहुबली लोक ज्यांच्याकडे पैसा, सत्ता, अधिकाराची पद आहे ते काही ना काही भांडण, वादविवाद काढून पाय खेचण्याचे प्रयत्नही करतात. दुर्दैवाने या सध्या या स्वजातीतीलच भावकीच्या लोकांचाही समावेश झालेला आहे. परंतु हा विषय वेगळा आहे, यावर नंतर बोलले ठीक राहील. काही प्रकरणे तर हत्येपर्यंतही गेले आहे. तर शहरात या उलट परिस्थिती असते. जातीपातीची बंधने गळून पडतात. जातीयता असते परंतु ती गावा एवढी तीव्र जाणवत नाही. स्वतःचा विकास करण्यासाठी जास्त संधनाची हजेरी असते, जसे की चांगले शिक्षण, नोकरी, व्यवसाय इत्यादी. आता त्यात आरोग्यसेवाचाही भर पडली आहे. जाती आधारित भेदभाव कमी प्रमाणात असतो आणि झाला तरी येथे मोठ्या प्रमाणात संघटना असल्यामुळे अन्यायाविरोध लढता येते. त्यामुळे एक चांगले जीवन राहणीमान शहरात मिळते. यामुळे जातीपाती आधारित भेदभावाला टाळून एक चांगले जीवन जगायला मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे म्हणले होते की शहराकडे चला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.